नमस्कार, नीता हॅपी मोमेंट्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे घटस्थापना. तर नवरात्रीचा पहिला दिवस, व्हाईट कलरची साडी घातलेली आहे. आजचा रंग व्हाईट आहे. मा शैलपुत्रीचं आवाहन झालेलं आहे आणि सगळ्यांचे आराध्य दैवत, पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुळजाभवानी माता. तर आदिशक्ती आपल्या घरी येत असते नवरात्रामध्ये. 9 दिवस आपण तिची उपासना करायची असते, मनोभावे पूजा करायची असते. तर हे पहा, मी घट बसवलेला आहे. तर आजचे 4 मुहूर्त होते, त्यातल्या दुसऱ्या मुहूर्तामध्ये मी घट बसवलेला आहे. तर ह्या पद्धतीने असा घटाची रचना केलेली आहे. हे पहा, इथं आपला घट बसवलेला आहे. तर ह्या मातीमध्ये 7 प्रकारचं धान्य टाकलेलं आहे आणि वरती घट ठेवलेला आहे आपला. आणि घटाला आजची पहिली माळ ही नागिनीच्या पानाची असते. पहिल्या माळीला दरवर्षी नागिनीच्या पानाचा मान असतो. तर आजची पहिली माळ पण घालून झालेली आहे नागिनाच्या पानाची. आणि अशी सुंदर पाटाभोवती रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि हे छोटे छोटे बैल आहेत ना, हे पहा. तर काल होता भाद्रपद महिन्यातला बैलपोळा. तर बैलपोळ्याला हे आमच्या दीदीने छोटे छोटे 2 बैल आणले होते पूजेसाठी. तर हे छोटे छोटे बैल जे आहेत ते मी इथं ठेवलेले आहेत. तर छान दिसत आहेत रांगोळीच्या कडेने. हे पहा, आणि इथं आहे हे अष्टलक्ष्मी फोटो आहे माझ्याकडं. तुळजापूरच्या आईचा पण छोटासा फोटो आहे, तो मंदिरामध्ये आहे. आणि हा अष्टलक्ष्मीचा आहे. तर नवदुर्गेचा जो फोटो आहे माझ्याकडं, साईडने अष्टलक्ष्मी आहेत आणि मध्ये एक मोठं लक्ष्मीचा फोटो आहे. तर लक्ष्मी, आदिशक्ती हे सगळं एकच देवीचं रूप आहे. तर हा माझ्याकडे देवीचा फोटो होता, तर हा मी लावलेला आहे मध्ये. आणि हे बाकीचे जे आपले टाकाचे देव आहेत ते असे ठेवलेले आहेत नागिनीच्या पानावरती, त्यांची मांडणी केलेली आहे. आणि हे ओटीचं सामान आहे देवीचं. आणि इथं हे अखंड दिवा जो लावतो आपण, तर तो अखंड दिवा लावलेला आहे. आणि इकडे एक घटाची स्थापना केलेली आहे. हे पहा, ही अशी घटाची स्थापना केलेली आहे. तर 2 घट भरलेले आहेत मी. 2 घट म्हणजे एक कलश, जो आपला पवित्र कलश असतो, आपण नेहमी कलशाचे पूजन करतो, कलश स्थापना करतो, तर एक कलश स्थापन केलेला आहे देवीच्या नावाचा आणि एक घट स्थापन केलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पूजा मांडणी केलेली आहे. तर माझी पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.